Solapur येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दररोज हजारो रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची ये-जा सुरू असते. अनेकदा रुग्णालयांच्या आवारातून दुचाकी चोरीला गेल्या आहेत. आता मुंबईतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये औषध न्यायला आलेल्या ऐंशी वर्षीय आजीबाईला तीन अनोळखी महिलांनी लुटल्याचा प्रकार समोर आलाय. पण रुग्णालयाच्या दोन्ही गेटवर सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यानं पोलिसांना त्या महिलांना शोधण्यात अडचणी येत आहेत. मुलीकडे मुंबईला राहणाऱ्या धनव्वा राजाराम नेगलगाय वयवर्ष ऐंशी, राहणार रामवाडी पारसी बंगला Solapur या अकरा तारखेला सकाळी साडे अकरा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात गेल्या होत्या. त्यांना दम्याचा त्रास असल्यानं त्या मुंबईतून औषध न्यायला खास करून सोलापुरात आल्या होत्या. अनेक वर्षापासून त्या आवर्जून औषध न्यायला सिव्हिलमध्ये येतात. नेहमीप्रमाणे गुरुवारी त्या सिव्हिलमध्ये गेल्या होत्या. वयस्कर आजीबाई पाहून रुग्णालयाच्या आवारातील तीन महिलांनी त्यांना गाठलं. इथं गरीब लोकांना रेशनचे लुगडे व पाच हजार रुपये रोख देत आहेत. तुमच्या अंगावरील सोने पाहून ते देणार नाही, त्यामुळे ते सोनं रोकड पिशवीत ठेवा, असं सांगून त्यांनी विश्वास संपादित केला. त्या आजीबाईनं अंगावरील दागिने व रोकड पिशवीत ठेवले. एका पिशवीतून दुसऱ्या पिशवीत त्यांनी दागिने व पैसे ठेवले आणि नजर चुकून आजीबाईच्या हातची दुसरीच पिशवी टेकवून त्या तिघींनी तिथून पसार झाल्या. आजीबाईंनी मुलीशी चर्चा करून सोळा सप्टेंबरला सदर बाजार पोलीस ठाणे गाठले. त्या तिन्ही अनोळखी महिलांविरोधात गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे तपास करत आहेत.